नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 10 जून आहे, रात्रीचे 11 वाजलेत आणि मी आता विरार पश्चिमेला आपल्या तिकडे उड्डाण पूल उतरतो विरार वेस्टला, तिकडे उभा आहे. आणि आपल्याला माहिती आहे इथून पुढे जुनं विवा कॉलेज आहे. या परिसरामध्ये दरवर्षी पावसाचं पाणी भरतं. जराशा पावसातसुद्धा पाऊस झाला तरी 2 तास जरी पाऊस पडला तर इकडे पाणी भरतं आणि हा रस्ता बंद होतो. त्यामुळे या रस्त्याची उंची वाढवण्याचं टेंडर प्रक्रिया गेल्या वर्षी करण्यात आली होती. काही कारणास्तव ते काम झालं नव्हतं. या साईडच्या रोडची हाईट वाढवली होती, त्याच्या बाजूच्या रोडची हाईट वाढवली होती. पण आता जर आपण बघितलं तर हा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलावरनं वेस्टला आपण इकडे उतरल्यानंतर हा सरळ रोड जातो इकडे. या आजूबाजूला सगळ्या बिल्डिंग आहेत आणि पुढे ओल्ड कॉलेज आहे. या रस्त्यावर पाणी भरतं आणि हे मटेरियल तुम्ही बघता, हे खडी सगळे आणून ठेवलेली आहेत. थोडं पुढे ते रस्त्याला स्लोप केलेला आहे. हे सगळं खडी आणि ग्रीड पावडर हे आणलेलं आहे. याचं कारण हे आहे की जर आपण बघितलं तर ही खडी आणि ग्रीड पावडर आहे. हा या रस्त्याची थोडीशी उंची वाढवण्यासाठी हे काम आता आज रात्री किंवा उद्या रात्री हे काम केलं जाणार आहे. आता आज दिवसभर तर पाऊस पडलेला नाही आहे, तर खास करून इथे ब्रिज उतरल्यानंतर ओल्ड कॉलेजपर्यंतच्या रस्त्यावर पाणी भरतं आणि त्याच्यासाठी या रस्त्याची उंची वाढवली जाईल. याचा फायदा हा होऊ शकतो की रस्त्यावर तर पाणी 100% भरणार आहे, पण रस्त्यावर पाणी भरल्यानंतर तर बघितलं तर हा तुमचा ब्रिजच्या समोरच्या रस्त्याची हाईट वाढवण्याचं काम आज रात्री किंवा उद्या रात्री होईल. आजच याच्याबद्दल माझं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी सकाळी बोलणं झालं, तर त्यांनी असं सांगितलं की हे बघा, ही खडी सगळं हे ठेवलेलं आहे आणि या रस्त्याची उंची वाढवण्याचं काम आज उद्या 2-3 दिवसात होईल, जेणेकरून इकडे पाणी जरी भरलं तरी रस्त्यावरची वाहतूक बंद होणार नाही, मोटरेबल रोड राहील आणि पाणी कसा निचरा होईल याच्याबद्दल सुद्धा उपाययोजना सुरू आहेत की 35 वर्ष BVAने वसई विरारमध्ये काही नाही केलं आहे असं एकाने कमेंट केलेली आहे. तो आजूबाजू बिल्डिंग में ज़्यादा पानी भरेगा, अब उसका क्या नतीजा होगा वो तो पता नहीं. पानी तो ऐसा भी भरने ही वाला है, पानी भरता ही है, पर जो यहाँ के जो ट्रैफिक बंद हो जाता है, वो चालू रहने के लिए ये रोड का हाइट बढ़ाने का काम किया जा रहा है. आगे थोड़ा सा हाइट बढ़ाया भी है. आगे जाएंगे आप ग्लोबल सिटी के रोड पे जो जो बड़ा चौक है, उधर भी हाइट बढ़ा दिया है. अपने मणिबाई गोपाल रेसिडेंसी के सामने का जो चौक है, उधर भी आप देखेंगे तो उधर भी ये हो गया है काम. और अब ये ब्रिज उतरते ही, जैसे हम विरार वेस्ट में वेस्ट का ईस्ट वेस्ट ब्रिज उतरता है वहाँ, तो यहाँ ये काम आज रात को नहीं तो कल होने वाला है. पंकज धांडरे यांनी जो शब्द उपस्थित केलेला आहे, तसं काहीच नाही आहे. हो, कालचं मी तुम्हाला एक सांगतो, आता live आलोच आहे तर अभिषेक लाड यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याचं मी उद्या उत्तर देईल. सुनंद गुप्ताने म्हटलं, मार्च महिन्यापासून झोपले होते, पाऊस सुरू झाल्यावर कामाला सुरुवात करत आहेत. ते तर बरोबर आहे तुमचं म्हणणं ताई, मी पण त्याच मताचं, कारण आम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये भरपूर सूचना केल्या होत्या, पण दुर्दैवाने त्या तेव्हा सूचना केल्या आणि आता आज सकाळी तुम्ही लाईटचा मुद्दा उचलला त्याबद्दल धन्यवाद. मोर्चा कधी काढणार ते सांगा. काय झालंय की आता मितेश चावडे यांनी म्हटलंय की एक हाती सत्ता असूनही विकास नाही करता आला, डेव्हलपमेंटच नवीन फक्त बिल्डिंग आहे विरार, अजून काय नाही. हां, ओके, ऑफिशियलने जे म्हटलेलं आहे, काल रात्री मी स्वतः बघितलं की हां, माझा जो दुसरा फोन आहे तो गाडीमध्ये आहे, गाडीच्या डिकीमध्ये आहे, त्यामुळे तो फोन जो दुसरा आहे तो उचलत नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो, काल जो पाऊस पडला त्याच्यामध्ये विरार बोळींज ते नालासोपारा रोड, विरार वेस्टला जकात नाक्या परिसरमध्ये, त्याच्यानंतर इकडे सायन्स गार्डनजवळ इकडे पाणी भरण्यास बऱ्यापैकी सुरुवात झाली होती. पण रात्री 3 वाजता पाऊस थांबला आणि मग तो पाण्याचा निचरा झाला. नाहीतर रात्रभर जर पाऊस पडला असता तर विरार वेस्टला पाणी 100% भरलं असतं. कारण स्वतः मी काल बघितलं, बोळींज सोपारा रोडला मी बघितलं तर थोड्याशा पावसात इतका तुफान पाऊस पडत होता की माझ्या गाडीचं चाक अर्ध्यापेक्षा जास्त बुडत होतं. इतका पाऊस आणि रस्त्यावरचं पाणी, स्ट्रीट लाईट बंद झाले होते, लाईट गेली होती. सत्ताही 5 वर्षांनी बदलली पाहिजे, कारण एकालाच मतदान केलं तर त्याला. बघा, मी शक्यतो आता लोक live चॅटवर येतात आणि कमेंट करतात. राहुल साळुंके यांनी म्हणजे, मयुरेश दादा, आपण अतिशय उत्तम कामगिरी बजावत आहेत. खरं दादा, मी नेहमीच आपल्यासोबत असणार, कट्टर समर्थक राहुल साळुंके. Thank you Rahulji. मला ज्यावेळेला गरज लागेल त्यावेळेला तुम्ही सगळे लोक नक्कीच माझ्यासोबत या. पण लोक live चॅटमध्ये पॉलिटिकल स्टेटमेंट करतात, त्यामुळे मला बोलावं लागतं आणि कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टीशी राजकारण जोडलं गेलेलं आहे.
और सिर्फ विरार में नहीं, पूरे वसई विरार में ये लाइट का इशू है. सिर्फ विरार ईस्ट या वेस्ट या इधर नहीं, सब जगह. इसका कारण ये है कि कोई भी इसका प्रॉपर, भाऊ यांनी म्हटलंय की माझी कमेंट दिसत नाही का? तुमची कमेंट दिसते, पण तुमचं नाव, काही लोकांची नावं ही, आता तुमचं नाव आहे भाऊ 914, तर त्यामुळे. पण मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे लाईट का जाते, तुम्हाला आता कारण सांगतो की इतक्या सगळ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, लाखो फूट बांधकाम आत्ता पण वसई विरारमध्ये सुरू आहे आणि या सगळ्या गोष्टीला प्रॉपर विजनने त्याचं मायक्रो प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. ते मायक्रो प्लॅनिंग झालेलंच नाही आहे. तर ते मायक्रो प्लॅनिंग न झाल्यामुळे, सूक्ष्म नियोजन न झाल्यामुळे, आता मला सांगा की जिकडे 3 ट्रान्सफॉर्मर पाहिजे तिकडे एकच ट्रान्सफॉर्मर आहे, जिकडे सबस्टेशनची गरज आहे तिकडे सबस्टेशन नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि पॉप्युलेशन वाढत चालले, वाढत चालले. अनधिकृत बांधकाम आहे, 80-90% अनधिकृत बांधकाम आहे, त्याच्यामध्ये पॉप्युलेशन सगळं येत आहे, त्यांना वीज पुरवठा होतो आहे. म्हणजे कोणतंच नियोजन या वसई विरार उपप्रदेशामध्ये नाही आहे आणि मग त्यामुळे लाईट जाते. मयुरेश चव्हाण यांनी जो प्रश्न विचारला आहे की इलेक्शन नंतर, तर बघा आता याच्यामध्ये दोन्ही पक्ष, इथला सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष, दोन्ही एकमेकांवर आरोप करतात की आम्हाला त्रास देण्यासाठी लाईट. पण तुम्ही याच्या मागचे कारण समजून घ्या की आपल्याकडे लोकसभा निवडणूक कधी होते, तर मे महिन्यामध्ये, आणि मे महिना हा साधारण पावसाच्या आधीचा महिना असतो. तर पावसाच्या आधीच्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये विजेची मागणी वाढते गरमीमुळे, तेव्हा लाईट जाणं स्वाभाविक आहे आणि पावसात लाईट जाणं स्वाभाविक आहे. त्यामुळे मग लोक याचा इलेक्शनशी संबंध जोडतात किंवा निकालाशी असं मला तरी असं वाटत नाही. कारण शेवटी जय श्रीराम. तर मला तसं वाटत नाही. तर पॉलिटिक्सशी कुठली प्रत्येक गोष्ट जोडणं, मी तुम्हाला सांगितलं ना की मायक्रो लेवलचं प्लॅनिंग हे जे व्हायला पाहिजे होतं तेच झालेलं नाही आहे. नुसती अनधिकृत बांधकामं आज तुम्ही बघा आपल्या जय श्रीराम हितेश.
तुम्हाला मी सांगतो की तुम्ही जो प्रश्न विचारताय की काय होत आहे, इथे बरेच लोक राहतात, 90% लोक राहतात आणि सकाळी कामाला जातात, रात्री येतात. त्यांना परिस्थितीची जाणीव कदाचित नसेल. मी तुम्हाला सांगतो की इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. कॉमन गॅलरीच्या बिल्डिंग, बैठ्या चाळी, हायवे पट्ट्यात तुम्ही जाऊन बघा, इतकं प्रचंड बांधकाम आहे. आणि हे सगळे बांधकामं हे सगळ्या गोष्टीसाठी कुठून यासाठी रस्ते पण तेच आहेत, वीज पण त्याला तेवढीच लागते, पाणी पण तेवढंच आहे. आज वेल प्लान म्हणजे जर एखादी बिल्डिंग बांधली, एखादे 100 फ्लॅट बांधले, 1000 फ्लॅट बांधले, तर त्या 1000 फ्लॅटसाठी तिकडे स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर असला पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित गुणवत्तापूर्ण सगळी वीज वितरण व्यवस्था असली पाहिजे. असं कुठेच झालेलं नाही. फक्त बिल्डिंग, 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 इमारती, इमारती, इमारती. प्रत्यक्षात विकास जो काही नियोजन ज्याला म्हणतात सुनियोजित विकास, शाश्वत विकास, पर्यावरणाचा आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा विचार करून समतोल साधून विकास, तो झालेला नाही. त्यामुळे लाईट जाणं हे पुढे पुढे वाढतच जाणार आहे. आज रस्त्यावर पाणी का भरत आहे? कारण पूर्ण शहराचा एक आराखडा असतो. आपल्याकडे डेव्हलपमेंट प्लॅनची काय व्यवस्था झाली आहे मला सांगा, काय अंमलबजावणी झाली आहे? संपूर्ण शहराचे नियोजन करून गटारांची बांधणी झाली पाहिजे, पावसाळी पाण्याचा निचरा, सांडपाण्याचा निचरा, असं काही होताना दिसतंय का? काहीच नाही. कोणीतरी मागणी केली म्हणून गटारं बांधली आहेत प्रत्येकाच्या सोयीप्रमाणे. इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने पूर्ण शहराचा आराखडा करून काही केलेलं दिसत नाही आहे. 14 वर्ष वसई विरार महानगरपालिकेच्या स्थापनेला झाले. 3 जुलै 2009ला महानगरपालिका वसई विरारची स्थापन झाले. पण माझ्यामते सगळ्यात सगळ्यात गईगुजरी ही आपली असेल, कारण बघितलं तर तुम्ही कुठल्याच सोयीसुविधा तशा नाही आहेत. आणि गेले 2020पासून तर इथे प्रशासकीय राजवट आहे. अधिकाऱ्यांना तर काय पडलेलंच नाही. अधिकाऱ्यांना शेवटी काय पडलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की बघा, मीही पॉलिटिकल आरोप करू शकतो, टीका टिप्पणी करू शकतो, पण मी काम करतो. मी फक्त टीका करत नाही. हो, जिथे वेळ पडतेल, जिथे माझ्या कामाचं क्रेडिट घ्यायला येतात किंवा माझी कामं अडवायला येतात, तिथे मी जरूर बोलतो. पण आज ही वेळ नाही आहे. आज मी जे काम करतो आहे की शहरामध्ये पाणी भरू नये. तुम्ही बघितलं असेल की याच रस्त्यावर आत्माराम पार्कच्या तिकडे गेल्या वर्षी माझा एक मित्र उघड्या गटारामध्ये तो पडलेला आणि वाहून जाता जाता तो वाचला होता. तर ही सगळी लोकांना असं वाटतं की तुम्हाला वाटत असेल पण आज तुम्ही जाऊन बघा की वेस्टमध्ये सगळ्या ठिकाणी पॅचवर्क सुरू आहे. छोट्या छोट्या कामासाठी मी रोज महानगरपालिकेत जाऊन फॉलोअप करतो. ग्लोबल सिटीमध्ये आज जाऊन बघा, बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी रस्त्यांवर पॅचवर्क झालं आहे. कारण याच जून महिन्यामध्ये 2020मध्ये कोविडचं स्टार्ट होतं, माझं स्वतःचं खड्ड्यामध्ये बाईक स्लिप होऊन ॲक्सिडेंट झालं होतं आणि त्यामुळे मी हा विचार करतो की बाबा माझी ताकद आहे, मी करू शकतो, तर मी फॉलोअप करतो, मी काम करतो. याचं कारण असं आहे की कितीतरी छोटे मोठे अपघात होतात, कितीतरी लोक मी बाहेर फिरतो बघतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी स्वतः मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. मी कोणावर दोष देण्यामध्ये वेळ घालवत नाही. मला जेवढी कामं जमतील, मला जेवढं, आणि सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की माझा फॉलोअप किती असतो, मी किती वेळा जातो कामांसाठी आणि कामं सगळी मार्गी लावतो. आज तुम्ही बघा, मेजॉरिटी वेस्टमध्ये बऱ्याच ठिकाणी उघडी जी चेंबर कवर होते ते आपण सांगितल्यानंतर ते कवर केलेले आहेत आणि अशी भरपूर कामं आहेत. लोकांना ती दिसतात नाही दिसत मला माहीत नाही, पण याला मी खूप महत्त्व देतो. कारण या आधीच्या वेळेला कोणीतरी गटारामध्ये पडलेलं आहे, कोणीतरी जखमी झालेलं आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा काल बऱ्याच ठिकाणी नालासोपारा, वसई, विरार पश्चिम या ठिकाणी रात्री पाणी भरलं होतं. काल रात्री लाईट गेली तेव्हा मी 2ला फोन केला MSCBला. मनीष जोशी यांनी काय लिहिले बघा. मी तुम्हाला असं सांगतो, MSCBच्या लोकांना मी ईस्ट असो वेस्ट असो सगळ्यांना सगळ्यात आधी मुद्दा या मयुरेश वाघने उचलला. त्यानंतर आज काल कोण कोण पॉलिटिकल पार्टी जायला लागलेत आणि फोटो आणि मेसेज टाकतायत, पण सुरुवात मी केली. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला तुमच्या ऑफिसला टाळं ठोकू आणि सज्जड दम असा म्हणता येईल तो आम्ही दिला. आम्ही सगळ्यात केल्यानंतर बाकीचे सगळे पक्ष आता शोषा करायला जायला लागलेत. असू दे, मला काय म्हणणं नाही आहे, प्रत्येकाने प्रयत्न करावेत, पण विजेचा मुद्दा तर आपणच घेतलेला आहे आणि आपण दादा नारंगीचा व्हिडिओ कधी बनवणार आहे? दादा नारंगीचा व्हिडिओ कधी बनवणार आहे? तर मी बघतो, येतो स्वतः. आधी ही सगळी कामं जी पावसाळ्यापूर्वीची जी आहेत, जसं आता दिलीप देसाई यांनी म्हणले की डोंगरपाड्यात अजून गॅस कनेक्शन चालू झालं नाही, तर मी तुम्हाला सांगतो की आता गोकुळ टाउनशिपमध्ये मुलजीभाई मेहता शाळेच्या समोरचं गटाराचं जसं आपण बघितलं असेल की मुलजीभाई मेहता शाळेच्या समोर गोकुळ टाउनशिपमध्ये गटाराचं काम चालू होतं, ते जवळपास पूर्ण झाले. अशी बरीचशी कामं जी चालू होती, त्याचा लोकांना तिकडे त्रास होतो आजूबाजूच्या बिल्डिंगला किंवा काय, ती सगळी कामं पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून ही सगळी करतोय. पण मी तुम्हाला एक विनंती करतो की व्हॉट्सॲपवर तक्रारी करतात, व्हॉट्सॲपवर लोक अपेक्षा ठेवतात, सगळं काही आहे. टेक्नोगॅन एक्सप्लोरर यांनी म्हटलंय की तो जो रोड आहे बरोबर आहे, लहान मुलं, तो रोड ओपन बिअर बार झालेला आहे, पण शेवटी तिथून रोज पोलीस कर्मचारी जातात, त्यांना ते दिसत नाही का, असा मला प्रश्न पडतो कधी कधी. त्यामुळे ठीक आहे, म्हणजे आपण कुठे कुठे जाणार आणि काय काय करणार, किती ठिकाणी आपण लक्ष देणार. बरं, टीकेचे धनी आपणच होतो. आपण आज तुम्हाला मी उद्या त्याच्यावर live करणार आहे. किती विरार शहरामध्ये तुम्ही बघा, रस्त्याच्या कडेला अनधिकृत सगळे स्टॉल झालेले आहेत. अनधिकृत सगळे स्टॉल, फूड स्टॉल असतील किंवा काय काय विक्रीचे स्टॉल सगळे झालेले आहेत. मी त्यांच्या विरोधात अजिबात नाही आहे, पण त्याला एक डिसिप्लिन असलं पाहिजे. दुर्दैवाने तसं कुठेच होताना दिसत नाही. त्यामुळे आपण किती बोलणार आणि मग लोक त्याच्यावर बोलतात की आमच्याबद्दल आमचं पोटावर लात मारली किंवा आमच्या विरोधात तक्रार केली किंवा अशा गोष्टी पण होतात. त्यामुळे आपल्याला खूप सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्हाला पावलं टाकावी लागतात. कारण एक चांगल्या गोष्टीचा विचार करत असताना म्हणजे आम्ही रस्ता रुंदीकरण व्हावं असं मी म्हणतोय, पण त्याच वेळेला त्या रस्त्यावर ज्यांचे पुढे शेड आलेले आहेत, ज्यांची अतिक्रमण आहे, ते लोक दुखावली जातात. तर सगळ्याच गोष्टी आहेत, आपण करूया. मी कोकणी साहिल यांनी म्हटलं विरार ईस्टला रिक्षा भाड्याचा पण काहीतरी करा, असे त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. सगळ्या गोष्टी होतील, तुम्ही विश्वास ठेवा. परिवर्तन लगेच होत नाही, त्याला वेळ लागतो, पण होणार म्हणजे होणार, विश्वास आहे मला. आणि परिवर्तन, राजकीय परिवर्तन तर व्हायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन, विकासाचं परिवर्तन, त्यांचं जीवनमान उंचावणं, त्यांना एक क्वालिटी लाईफ मिळणं, त्यांना वाटलं पाहिजे की बाबा मी एक मिनिट फक्त live चालू, एक मिनिट. तर लोकांना हे जे वाटतं की मी जे परिवर्तन सांगतोय ते परिवर्तन तर लोकांना क्वालिटी लाईफ देणं, लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे मी विरारमध्ये राहतो. अशी सगळी ओला शोरूमची पार्किंग परत रोडवर येत चालली आहे साहेब, भरपूर त्रास होतो. नाही, त्यांनी गाड्या ठेवण्यासाठी जागा घेतलेली आहे आणि तिकडे त्यांनी गाड्या शिफ्ट केल्यात असं मला कळलंय. अर्थात आता 18 मिनिटाचा व्हिडिओ live झालेला आहे. मला इथे बघून बरेचसे लोक रस्त्यावर थांबतात की माझा व्हिडिओ कधी संपेल आणि मी कधी त्यांच्याशी बोलेल. समस्या खूप आहेत, पण आपण प्रयत्न करून नक्की बदल होईल. आर्यन गोखलेने म्हटले, पंकज धांद्रे यांनी म्हटले की तुम्ही एक चांगला पक्ष जॉईन करा. टेक्नोकॅन एक्सप्लोरने जय श्रीराम म्हटलेलं आहे. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत लोकांची सेवा करत राहू. आणि पक्ष राजकारण हे नंतर आहे, पण आधी माणूस म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून जो मी गेले 17-18 वर्ष कॉलेज जीवनापासून मी काम करतोय, त्यामुळे करतच राहणार आहे. त्यासाठी कुठलं पद मिळो न मिळो, इलेक्शन लढो ना लढो, कामामध्ये कुठे खंड पडणार नाही याची ग्वाही देतोय. अजून पावसाला सुरुवात झाली नाही आहे. आपल्याला सगळ्या विरारची सेवा करायची आहे, कारण प्रत्येकजण काय घर विकून दहिसर बोरिवलीला जाऊ शकत नाही. आपल्याला इकडेच राहायचं आहे आणि आपल्याला लोकांच्या जीवनामध्ये 100% सुखाचे दिवस तर मी म्हणणार नाही, पण एक किमान चांगलं जीवन लोकांना मिळावं अशी आपली एक प्रयत्न राहतील. तुम्ही या मयुरेश वाघच्या सोबत असेच राहा, तुमचे आशीर्वाद राहू दे. आणि मी कधी फोन नाही उचलला तर एक व्हॉट्सॲपला मेसेज करा. मी जो नंबर तुम्हाला दिलेला आहे तो खरं तर पूर्ण विरारचा हेल्पलाईन क्रमांकच झालेला आहे. त्याच्यावर एवढे लोक वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी फोन करतात, त्यामुळे 8806791111 हा नंबर आहे. फोन नाही उचलला तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला नक्कीच त्याच्यावर माझ्याकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळेल. उद्या परत मी live येईल. लाईव्हला असाच तुमचा प्रतिसाद राहू दे. हा तुमचा मयुरेश वाघ, तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचा सेवेकरी सज्ज आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. मनीष जोशी यांनी म्हटलं तुम्ही खरंच चांगले काम करता भावी आमदार आज साहेब. <laughs> ते तर ठीक आहे. तुम्ही म्हणाल की आमदार म्हटलं तर हसायला येतं, हसतोय, आनंदी होतोय, असं नाही आहे. लोकांच्या अपेक्षा, एक एक लोकांचे फोन येतात आणि अख्ख्या विरारमधून मी बघतोय. तुम्हाला मी कधीतरी माझे अनुभव शेअर करण्यासाठी मी live करेल की लोक कसं एक एक छोट्या छोट्या गोष्टीसाठी विश्वासाने फोन करतात. लोकांचा विश्वास आहे की मयुरेश भाऊंना सांगितल्यानंतर काम होईल म्हणजे होईल, हा विश्वास आहे म्हणूनच लोक फोन करतात. तर नगरसेवक व्हायचं, कोण म्हणते महापौर होतील, कोण म्हणते आमदार होतील, हे सगळं नंतर आहे. भविष्याच्या गर्भात काय लिहिलं आहे काय आहे मला माहीत नाही, पण माणूस हा दमदार असला पाहिजे आणि काम करणारा असला पाहिजे, हाकेला धावणारा असला पाहिजे. हे आपण त्याचा आपली जी इमेज आहे ते तशीच राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय.